चला तर मित्रांनो, आज आपण आळू लागवड करूया. त्यासाठी या ठिकाणी आता आपण सऱ्या तयार करून घ्यायला लागलोय. टिकावानं आधी उकरून घेतले, त्याच्यानंतर आता खोऱ्याने ह्या ठिकाणी आपण सऱ्या तयार करतोय बघा. या ठिकाणी आपल्या सऱ्या तयार झाल्या त्या. आता जी मोठी आळू आहे त्याला आपण पानं कापून घेऊया आणि त्याच्यानंतर
सगळं काढायचं.
जे त्याचं खाली बुडका आहे तो बुडका कट करून आपण तिकडं लावायचा आहे बघा.
ती वेल आहे दोडक्याचा.
आळू लागवड करायची ना?
तर किती लुसलुशीत आळू दिसते बघा, बघितलं तर खायचा मोह होतो आपल्याला.
करायची ना?
अशी ही आयुर्वेदिक आळू आहे.
हा म्हणते म्हणलं
याचं आरोग्याच्या दृष्टीनं बरंचसं फायदा आहेत. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्याची माहिती मिळते. बऱ्याचशा आजारासाठी ही आळू आयुर्वेदिक आणि लाभदायक आहे.
हा
तर आता ह्याला आधी कट करून घेऊया पानं आपण. बघा कशी लुसलुशीत पानं दिसते ती, कट तर करू वाटते का?
हो,
पावसामुळं वातावरण सगळं असं पावसाळी झालेलं आहे, सगळीकडं गवत उगवलेलं आहे, चारा हिरवा आहे, त्याच्यामुळं आळूसुद्धा इतकी लुसलुशीत आहे बघा.
काय नाही ना चॉकलेट आणूया की मग बाजारात ना.
हे भाग्य फक्त खेड्यातल्या लोकांना बघायला मिळतं. रोज उठलं का समोर काहीतरी हिरवं दिसतं आणि मन प्रसन्न होतं माणसाचं.
बर, येत आहे ना 2 रुपयाला ते अजून.
तेजू कशी आपली बघा अडचणीतनं शिरायला लागली इथं.
हा
2 रुपयाच्या पेक्षा
येत आहे ना 2 रुपयाला पेप्सी. बर,
लय गोंडस बाळ आहे आपलं तेजू बघा.
कशा का लागलाय?
लावायची तिकडं
काय
कट करायचं झालंय आता. ते या ठिकाणी ह्याला उकरून घेऊया आपण. उकरून घेऊन ह्याची बुडं मोकळी करायची, एक एक गड्डा सगळा स्वतंत्र करायचा आणि उकरायचं झाल्यानंतर सुट्ट करून
लागल तिजू बरं टिकाव सर बाजू.
त्या बाजूला आपल्याला लावायचं आहे ह्याला.
ते
टिकावण सगळं मोकळं केलंय आता ही.
झालंय बघा आता मोकळं करायचं. पहिलं 5-10 गड्डे मी ह्या ठिकाणी लावलेलं होतं, त्याचं आता एवढं झालंय बघा. आणि आता ह्याच्या 7 तऱ्या आपण इकडं सऱ्या तयार केलेल्या.
दमन बाबा, दमन घ्या की त्याला.
आता ह्या ठिकाणी 5-6 गड्ड्याच्या 7 सऱ्याला पुरल एवढं बेणं तयार झालंय.
घ्या म्हणल्यावर त्याला. घ्या दमन.
देशी आळू आहे ही. तर ह्याला आता आपण बाजूला काढून अशा पद्धतीने एक एक गड्डा आपण सुट्टा करून घेऊया आणि त्याच्यानंतर पडेल सरीमध्ये लावूया आपण याला. बघा एक गड्डा आपण लावतो आणि एका गड्ड्याचं परत किती पानं आपल्याला मिळते ती. तर आता या ठिकाणी बघा 1 फुटाच्या अंतरावर आपण ह्या सरीमध्ये ह्याला लावायला लागलो. या एक एक फुटाच्या अंतराने काय एवढं काय लागवडीविषयी जास्त माहिती नाही, तरी पण एक एक फुटाच्या अंतराने लावायला लागलो आहे. त्याच्यानंतर त्याला अजून फुटवा फुटतं आणि परत अजून आळू दाट होऊन जाते सगळी. तेजू पण आता मला मदत करू लागायला लागली बघा ह्याच्यामध्ये.
हुशार बाळ आहे ना. इथं लावू नको ते, काय करू नको, चल शाना बाळा इकडे ये.
तेजू नुसतं समोर दिसली तर आम्हाला लय आनंद वाटतो. बघा सगळी आपली लागवड झालेली आहे. आता आपण याला पाणी द्यायचं आहे. आता पाणी चालू केलं आहे बघा. एकदा गार भिजवून घेऊया सगळं ही.
काय भारी आहे रे तेजू.
झालंय बघा आता सगळीकडे पाणी पोचलंय आता. तर मित्रांनो या ठिकाणी आपली लागवड पूर्ण होऊन आता पाणी देऊन झालेलं आहे.